भाजपचे महाअधिवेशन शिर्डीत पार पडत आहे. या अधिवेशनाची श्रद्धा, सबुरी आणि भाजपची महाभरारी अशी टॅग लाईन होती. तर तर विधानसभाप्रमाणे स्वराज्य संस्थानामध्ये महाविजय हा निर्धार गरजला. राज्यातील भाजपच्या पंधरा हजार पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली. या अधिवेशनातून महाविकास आघाडी निशाण्यावर होती. महाअधिवेशनाची जबाबदारी म्हणून विखे पिता-पुत्रांनी चोख पार पाडत कार्यकर्त्यांपासून राष्ट्रीय नेत्यांपर्यंत विखेंनी सर्वांचे स्वागत केले. या महाअधिवेशनात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, महसूल मंत्री तथा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजप राज्य कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, विधान परिषद सभापती राम शिंदे, केंद्रीय महासचिव विनोद तावडे, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, नारायण राणे, अशोकराव चव्हाण, आशिष शेलार आदीसह मंत्री, नेते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजप भाजपा राज्यस्तरीय एकदिवसीय महाअधिवेशनातून अमित शहा व देवेंद्र फडणवीस यांनी नेत्यांसह पदाधिकारी व कार्यकर्त्यांना विधानसभेप्रमाणे महापालिका स्वराज्य संस्थान निवडणुकीत महाविजय मिळवण्याकरता सज्ज रहा हा कानमंत्र दिला. महाअधिवेशन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली यशस्वीरित्या पार पडले.